निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीने सौंदत्ती येथील रेणुका देवीच्या यात्रेनिमित्ताने गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ घेऊन जाणाऱ्या गाडीचे पूजन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते ओढ्यावरील रेणुका मंदिर kolhapur येथे करण्यात आले व त्यानंतर गाडी सौंदत्ती येथे रवाना करण्यात आली. बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती येथील रेणुका देवीची यात्रा अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत असून महाराष्ट्रातून तसेच इतर राज्यातून लाखो भाविक जात असतात. यामध्ये kolhapur व ग्रामीण भागातून जाणाऱ्या भाविकांची संख्याही लक्षणीय असते. सौंदत्ती येथे यात्रा काळात पूजा अर्चा, चहापाणी, नैवेद्यासाठी गोडधोड पदार्थ हे नित्यनेमाचे कार्यक्रम होत असतात. यासाठी गुणवत्तापूर्ण दुग्ध व दुग्धजन्य पदार्थांची आवश्यकता असते. यासाठी गेली दोन वर्षे गोकुळमार्फत यात्रेकरूंच्या सोयीसाठी यात्रा कालावधीत सौंदत्ती येथे गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध करून दिले आहेत. त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला असून या वर्षीच्या यात्रेमध्येही गोकुळची दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून देत असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. गोकुळने सौंदत्ती येथे भाविकांसाठी मागणीनुसार गुणवत्तापूर्ण दूध, श्रीखंड, बासुंदी, लस्सी, दही, ताक, तूप, दूध पावडर असे दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध केल्याबद्दल भाविकांच्या वतीने गोकुळ परिवाराचे आभार व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील, संभाजी पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, मार्केटिंग अधिकारी हनुमंत पाटील, लक्ष्मण धनवडे, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, श्री karveer निवासिनी रेणुका भक्त मंडळ अध्यक्ष सौ अनिता पोवार, सुरेश बिरबोळे, विजय पाटील, kolhapur जिल्हा रेणुका भक्त संघटना अध्यक्ष अशोकराव जाधव, सुभाष जाधव, दयानंद घबाडे, अच्युतराव साळोके, तानाजी चव्हाण, मोहन साळोके, किरण मोरे, प्रशांत खाडे, श्रीकांत कारंडे, संजय मांगलेकर, उदय पाटील, बाबुराव पाटील, कृष्णात सुतार, शिवाजी देवकर, प्रदीप साळोके संघटनेचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.